मायेच्या शाने फुलते त्यांच्या त्या आवडते. हो. ॲड करू पण हे माघार जाते की. सगळं माघार झालं किंवा. जीव गुंतला, जीव गुंतला. नंबर नाही ॲड कसं करायचं ते आपल्याला नाही अजून जमत. ॲड करायचं जमत नाही हो. मायेच्या हळव्या. तसं काय नाही, ॲड करा मला येतच नाही अजून. मग मी ॲड कसं करू, मला ते जमत नाही ते अजून. परेशानी फुलते जमत नाही, नाही हो. मला जमत असतं म्हणजे मग नंबर घेऊन मग तुम्हाला मेसेज पाठवला असता, लगेच लिंक पाठवले असते. मी लहान नाही, मी मोठाच आहे. शिकायचं त्याला काय होतंय, बघून शिकायला लागतंय सगळं. मायेच्या हळव्या परेशानी फुलते नात्यांच्या त्या अर्थ. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्ह आहेस बंद. बरं बरं ठीक आहे. कॉल करतो की नंबर. कॉल करा, नंबर नका का आम्हाला थोडीच होतं वे. माझा नंबर आहे का तुमच्याकडे नारायण भाऊ? सर्वांनी लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. नारायण भाऊ, माझा नंबर आहे का सांगा. किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर. पूर्ण पूर्ण तुझ्या रक्तामधला भीमराव म्हणतो गाणं. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टायानी कोटावर. नभाला न बरची ना घाव पाहिजे. सर्वांनी लाईक करा मित्रांनो, पहिलं लाईक करा. चोवीस आलेत, चोवीस मधले फक्त निम्मत निदान लाईक करा, कमेंट करा. आता कुठलं जेवण लागले मला काय माहीत, कुठलं गाणं आहे ते?
लाईक करा, लाईक लाईक, प्रत्येकाने लाईक करायचं. चोवीस मधल्या निम्म्या तरी बारा जणांनी निदान लाईक करा. पूर्ण. न भाला भाला रे, न भाला न बरची ना घाव पाहिजे, न भाला न बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. न भाला ना बरची ना घाव पाहिजे, न भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भाग्यताचे स्वप्न ते असू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे. कुण्या गावकीचा दुवा साधला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. न भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं नाही नारायण भाऊ, लाईक करा, लाईक करा गे. गाव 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 गाव, लाईक करा हो. आज जरा निवांतच आहे म्हणून बसलोय. व्हिडिओ सोडले तर बघा चॅनलवर आपल्या. लाईक करा मित्रांनो सर्वांनी.
कमेंट करा, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. नारायण भाऊ गेला काय? ला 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 ला. धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना. ओ धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना. जब से तुझे देखा दिल को कहीं आराम नहीं, मेरे होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं. आजा आजा अब कैसा शर्माना, धीरे धीरे से दिल को चुराना, धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना. नारायण भाऊ गेला काय? कमेंट नाही नाही. कमेंट करा की राव तुम्ही, हाय कमेंट करत नाही. नारायण भाऊ कमेंट करा. पुढल्या बारीनं लाईव्ह दोघं जाणार राव, शंभर टक्के. माझा नंबर आहे का तुमच्याकडे? कमेंट करा. ला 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 ला. हाय सर्वांना, लाईक करा.
ला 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 रा ला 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 ला. लाईक कोणी केलं कमेंट टाका. ज्या घटनेवर चाले है राज, ज्ञान वैभव है त्यालाच साज. हे रमेशा त्या प्रभाकराच. ओके. ठोकळे शिरभावे, कुठले शिरभावे? सांगोल साईडचे? सांगोला बसले का? बरोबर आहे का? हा पल्लू दादा माहित आहे, भाव आहे. छाती ठोक सांगू जगाला. यस, हा भाव आहे भाव. चॅनल सबस्क्राईब केला का आपल्या? हम्म? केलं का नाही भाऊ? तुम्ही कोण आहे आणि मी कोण आहे? आता इथं ठोकळीत लिहिलंय, काय कळना. हा, बहुतेक आलं असेल रे, आलं नसेल. आता जास्त दिवस तिकडे पंढरपूर. बरोबर आहे का? तेवढं झालं. सोन्या भाऊ बरोबर आहे का?
Row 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 row. Pandhar जान, मी जान आहे. चाळीस का नाही म्हणे. <laughs> अरे भाऊ, पंढरपूर टाकला मग ओळखलं मी लगेच. बरोबर आहे का? ओके दादा. ओके बाबा, बर. मग काय चाललंय, काय नाही, फोन नाही, काय नाही, कुठं कुठं गायब आहे? हा सोन्या भाऊ, कुठं गा गायब आहे तुम्ही? गरीबाला निदान फोन करायचा का, लक्ष नाही? बोला की बोला. आहे. मग फोन का करत नाही? काम चालू आहे. बर, असा विषय झालाय व्हय. मग आमच्या गावाला कधी येणार आहे? आ गावाला गावाला कधी येणार सांगा. का? डायरेक्ट नाही येत का पण? काय झाले, कामाला लोड आहेत का? हो बोला की. किरण दादा नमस्कार. हो सचिन भाऊ, तुमचं मनापासून आभार. तुम्हाला पण नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल. मी ओळखलं लगेच लाईक डन तुम्ही केलंय, कारण ओळखता असं लगे. बाकी काय चाललंय काय? तुमचा कधी लाईव्ह सचिन भाऊ?
चहा पाणी तसं झालंय, जेवण करू पण आलेलं. जेवण केलंय. इथं मी कलर पेंटिंग केलंय ना, मग तिथं पूजा होती घराची, मग बोलवलं होतं, जाऊन आलोय. साडेआठ वाजता. बर बर बर, चालतंय. बाकी काय, तुमचं झालंय चहा पाणी? सचिन भाऊ. जेवण. बर, बसली ना का आज? शाळेत बसली, जरा लवकर करा म्हणलं व्हिडिओ. एक व्हिडिओ सोडलाय, मी काय बघितलं ना अजून. कुठवर गेलाय काय, जाईल बऱ्यापैकी. हा. बोला की सचिन भाऊ. क्या रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है, चीर के देखे दिल मेरा तो तेरा ही नाम लिखा रखा है. टा टा टा. सचिन भाऊ, काय चाललंय अजून? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांनी लाईक करा. लाईक करा सर्वांनी. ला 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 ला. लाईक करा. सचिन भाऊ गेला का तुम्ही? कमेंट नाही आले अजून. और इस दिल ने क्या रखा है, तेरा है नाम लिखा रखा है.